पुणे महानगर क्षेत्रामध्ये M R T P act कायद्यातील तरतुदीनुसार पुणे महानगर नियोजन समिती ही वरिष्ठ समिती असून तिच्या सूचना आणि निर्देश जिल्हा नियोजन समितीवर आहेत. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीनं तिचं काम करताना महानगर नियोजन समितीच्या अधिकार क्षेत्रातील विषय सोडून इतर विषयावर काम करणं आवश्यक असल्याचं पत्र पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आल्याची माहिती पुणे महानगर नियोजन समितीचे सदस्य वसंत भसे यांनी दिली आहे.
चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये डीपीसी आणि एमपीसी ची कमिटीची स्थापना झालेली
हं.
आहे. डीपीसी ला अठ्ठेचाळीस टक्के क्षेत्र येतं पुणे जिल्ह्यातलं आणि बेचाळीस टक्के क्षेत्र एमपीसी ला येतं, महानगर नियोजन समितीला.
हं. हं.
तर डीपीसी जे काही आर्थिक तरतूद करते ती पूर्ण जिल्ह्याच्या टोटल क्षेत्रावर करते.
हं. हं.
आमचं असं म्हणणं आहे की एमपीसीच्या कार्यक्षेत्रामध्ये डीपीसीने एमपीसी ला विचारून एमपीसीचा जो प्लॅनिंग आराखडा असेल त्याला त्याच्या विचारात घेऊन त्याच्यावरती आर्थिक तरतूद केली पाहिजे.
हं. म्हणजे
हो हो तरतूद डीपीसीनेच करायची आर्थिक, पण त्याचं प्लॅनिंग एमपीसी करणार आणि एमपीसीच्या मागणीनुसार डीपीसीने त्याच्यावरती आर्थिक तरतूद करायची,
अच्छा. अच्छा. हं. अच्छा. असं पण अच्छा.
असं कायद्यामध्येच आहे. एम एमआरटीपी ऍक्ट आणि एमपीसी ऍक्टच्या कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, पण ती आजपर्यंत फॉलो केली जात नव्हती.
हं. अच्छा.
ती आम्ही आम्ही मागणी केलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे आज, कारण उद्या डीपीसीची मिटिंग आहे, त्यामध्ये त्याच्यावरती चर्चा होईल.
हं. अच्छा.